ताज्या बातम्या पाहण्यासाठी महासंग्राम मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. लोकसभा निवडणुकीत पराभव पण विधानसभा लढणार का? पहा काय म्हणाले सुजय विखे पाटील. नमस्कार मित्रांनो, महासंग्राम मराठी यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचे स्वागत. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपचे सुजय विखे पाटील यांचा पराभव शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे निलेश लंके यांनी केला. त्यानंतर आता सुजय विखे पाटील हे लोकसभेच्या झालेल्या पराभवानंतर विधानसभा लढणार का या संदर्भात त्यांना विचारले असता सुजय विखे पाटील यांनी थेट भूमिका व्यक्त केलेली आहे. पहा नेमकं काय म्हणाले सुजय विखे पाटील.
व्यक्तिगत प्रश्न ते काय बोलतात त्याचा काय माझं म्हणणं नाही आहे. मी काय हत्या केलेला नाही. आपण संगमनेर तालुक्यामध्ये महायुतीचा उमेदवार निवडून आला पाहिजे त्या दृष्टिकोनातून आपला प्रयत्न आहे आणि निवडून येण्यासाठी जे काही करावं लागेल ते संघटनेच्या वतीने केलं जाईल. आता महायुतीची सत्ता आणण्यासाठी जे कोणी इच्छुक असतील या तालुक्यामध्ये, संगमनेर विधानसभेमध्ये, त्यांनी त्यांनी आपले आपले म्हणणं पक्षश्रेष्ठींकडे द्यावे. आपण प्रत्येक जणांनी म्हणणं दिल्यानंतर पक्षश्रेष्ठी त्याच्यावर निर्णय घेईल. त्याच्यामध्ये हट्टाचा कुठला विषयच येत नाही.
ते असं म्हटले की पक्षांनी नाही तरी पालकांनी पालकांनी हट्ट पुरवावा.
पालकांनी हट्ट पुरवावा त्यांचा.
नाही, आता ते काय बोलले मी ते ऐकलंही नाही आणि मी त्यांच्या कुठल्याही प्रश्नाला उत्तर देत नाही. आम्ही संघटनेचं काम करतो. संगमनेर तालुक्यामध्ये आणि विधानसभेमध्ये महायुतीचा आमदार यावा ही संकल्पना आहे आणि महायुतीचा आमदार होण्याच्या दृष्टिकोनातून संघटना प्रयत्न करेल.
महाराष्ट्रात सध्या अनेक नेत्यांना विधानसभा निवडणुकीचे वेध लागलेले आहेत. त्यातच नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून पराभूत झालेले भाजपचे सुजय विखे पाटील हे देखील विधानसभा निवडणूक लढणार असल्याची चर्चा सुरू आहे. या संदर्भात त्यांना विचारले असता त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.